देवळा तालुक्यात बिबट्याच्या हल्ल्यात चार मेंढ्या फस्त. बातमी देवळा येथून. देवळा तालुक्यातील खर्डा येथे मेंढीच्या कळपावर बिबट्याने हल्ला करून चार मेंढ्यांचा फडशा पाडला आणि पाच मेंढ्या गंभीर जखमी केल्या आहेत. या घटनेमुळे शेतकरी धास्तावला आहे. बिबट्याच्या हल्ल्यामुळे शेतकऱ्यांच्या पशुधनाचे नुकसान झाले असून त्यांच्या सुरक्षेबद्दल चिंता वाढली आहे. वनविभागाने या घटनेची नोंद घेतली असून बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा लावण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. या घटनेने परिसरातील शेतकरी आणि ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण आहे. वनविभागाने या ठिकाणी बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी पिंजरा बसवावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते विजय जगताप यांनी वनविभागाच्या अधिकाऱ्यांना केली. देवळा तालुक्यातील अतिदुर्ग डोंगराळ भागात खिरडा गावात तसेच इंदिरा गांधी विद्यालयासमोर असलेल्या कांद्याची काढणी झालेल्या शेतात मेंढपाळ रवींद्र वासुदेव यांनी आपल्या मेंढीच्या कळपाचा वाडा मुक्कामी टाकला होता. सोमवारी रात्री 10च्या सुमारास अंधाराचा फायदा घेत वाड्यातील मेंढ्यांच्या कळपावर हल्ला चढवला. या बिबट्याने चार मेंढ्या फस्त केल्या व पाच मेंढ्या जखमी केल्या असून या घटनेमुळे मेंढपाळ यांचे मोठे नुकसान झाले आहे. मेंढपाळ हा वाड्याच्या शेजारी झोपलेला होता. काही वेळातच बिबट्यांनी इथून पळ काढला. या ठिकाणी दोन ते तीन बिबटे असल्याचा संशय घेतला जात आहे. या घटनेमुळे परिसरात पशुधनाविषयी चिंतेचे वातावरण निर्माण झालेले आहे. वनविभागाने दखल घेत परिसरातील पाच ते सहा गावांना बिबट्यांपासून होणाऱ्या त्रासाचे नियोजन करावे अशी मागणी जोर धरत आहे. झालेल्या घटनेचा वनविभागाकडून पंचनामा करण्यात आला असून लवकरात लवकर झालेल्या नुकसानीचा मोबदला वनविभागाकडून मिळावा अशी मागणी करण्यात येत आहे. वृत्तसंकलन समाधान केदारे, कार्यकारी संपादक, देवळा.